मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांचं एक शिष्टमंडळ आज आझाद मैदानची पाहणी करणार आहे. त्यासाठी ते शिष्टमंडळ मुंबईत दाखल झाले. जरांगेंनी 29 ऑगस्टला मुंबईत आंदोलनाचा इशारा दिलाय. त्याच पार्श्वभूमीवर आझाद मैदानसह इतर मैदानांची जरांगेंच्या शिष्टमंडळाकडून पाहणी केली जाणार आहे. 29 ऑगस्टला जरांगे आणि मराठा समाजाचं आंदोलन सुरू होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर ही पाहणी आज केली जाईल.
आम्ही मुंबईला जाता वेळेस पाहणी करण्यासाठी यावेळेसही चाललं आहे. सामुदायिक शिष्टमंडळ आहे राज्यातल्या मराठा समाजाचं, ते जाऊन पाहणी करणार आहेत. व्यासपीठ कुंकट ठेवायचं आमरण उपोषणाचं, टँकर नेणार आहेत आम्ही पाण्याचे, ते कुठं लावायचे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं पार्क बघणार आहेत, BKC मैदान बघणार आहेत, सगळे मैदानं ते लोकांना बसण्यासाठी आम्हाला लागणार आहेत. ते आसपास काही ग्राउंड आहेत आणखीन मैदानं, तेही बघणार आहेत. ते बघण्यासाठी गेल्या वेळेस टीम गेली होती, आज पण एक शिष्टमंडळ चाललं आहे.
तर हे शिष्टमंडळ आझाद मैदानात पोहोचलेलं आहे. शिष्टमंडळातले सर्वजण मैदानाची पाहणी करतायत. या मैदानामध्ये कशा पद्धतीनं आंदोलनासाठी व्यवस्था करता येईल त्याची पाहणी या मंडळाकडून केली जाते. मनोज जरांगे यांचं हे शिष्टमंडळ आहे, आझाद मैदानाची पाहणी करताय. त्यानंतर मुंबईतल्या इतरही मोठ्या मैदानांची पाहणी या मंडळाकडून केली जाईल आणि 29 ऑगस्टपासून जे आंदोलन सुरू होत आहे त्या आंदोलनासाठी मराठा समाजाकरता कुठलं मैदान जास्त योग्य राहील याची तपासणी या शिष्टमंडळाकडून केली जाईल. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांच्याकडून. अक्षय, आझाद मैदानाची पाहणी करताय हे शिष्टमंडळ, यानंतर मुंबईतल्या इतर कुठल्या कुठल्या मैदानांची पाहणी करणार आहे?
नक्कीच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे एक शिष्टमंडळ जे ते मुंबईतील विविध मैदानांची पाहणी करणार आहे. Azad Maidan यासह छत्रपती शिवाजी महाराज मैदान आणि मुंबईतील BKC मैदानासह जे छोटे मोठे मैदान आहे त्याची पाहणी जी ते म्हणजे शिष्टमंडळ करणार आहे. खरं तर 29 ऑगस्टला मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा एल्गार केलेला आहे.
ठीक ठीक ठीक,
आझाद मैदानावर ते आमरण उपोषण किंवा आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे आणि त्यापूर्वी त्यांचंही शिष्टमंडळ मुंबईचा दौरा करत आहे. महत्वाचा दौरा मानला जातोय खरं तर.
अगदी बरोबर, महत्त्वाचा दौरा आहे कारण यानंतर इतरही मैदानांची पाहणी केली जाणार आहे.
काल रात्री.
अक्षय, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर मुंबईतल्या या सगळ्या महत्त्वाच्या मैदानांची शिष्टमंडळ पाहणी करतंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.